नमस्कार मंडळी मी शशांक भसावडे कथा कहाण्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत या चॅनलमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कथा लोककथा आणि कहाण्या ऐकायला मिळतात तर अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा लक्षात ठेवा कथा कहाण्या यूट्यूब चॅनल नमस्कार तर मंडळी आज सोमवार आहे आज आपण ऐकणार आहोत श्रावणी सोमवारची खुलभर दुधाची कहाणी ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी आठपाट नगरात मोठा शिवभक्त राजा होता त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा पण हे कसं घडेल याबद्दल त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली दवंडी पिटली गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं राजाची आज्ञा सर्व माणसांनी घाबरून घरात दूध ठेवलं नाही वासांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध देवळात नेलं गावचं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही पण दुपारी चमत्कार झाला एका म्हातारीने घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेकी नहु घतल, गाई वासांना चारा घातला त्यांचा आत्मा शांत केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून गंध फूल अक्षता बेल आणि खुलभर दूध घेऊन देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय शंभो महादेवा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं पण तुझा गाभारा भरला नाही माझ्या खुलवर दुधानं भरणार नाही पण मी भक्तिभावानं अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं आणि घरी निघाली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गाभारा दुधाने भरवून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु काही केल्या पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळात बसवले तरीही शोध लागला नाही चमत्कारही असाच झाला तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला राजानं म्हातारीला विचारलं अभय देताच तिनं कारण सांगितलं राजा तुझ्या आज्ञेनं काय झालं वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले मोठ्या माणसांची हाय माथी आली हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही यावर काय युक्ती करावी मुला वासरांना दूध पाजावं घरोघर गर सगळ्यांनी आनंद करावा देवाला भक्तीनं पंचामृतानं स्नान घालावं दुधाचा नैवेद्य दाखवावा म्हणजेच देवाचा गाभारा भरेल देव संतुष्ट होईल राजानं गावात दवंडी पिटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुला बाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला व्हायलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरवून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिलं लेकी सुना घेऊन म्हातारी मोठ्या सुखा समाधानानं नांदू लागली तस तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण